नमस्कार मंडळी, आज आपण नवीन रानभाजीविषयी जाणून घेणार आहोत. तर हे पहा, ह्याला माठाची भाजी असं म्हणतात. तर हा माठ आहे, ह्याचीसुद्धा अशी कोवळी कोवळी पानं घेऊन हे असं शेंड घेऊन आपण ह्याची अशी भाजी करतो. ह्याची पण भाजी खूप छान लागते. हे पहा, हा माठ. आता ह्या माठातील पण दोन प्रकार आहे. हा पण माठच आहे, पण हा काटो माठ आहे. याला याला असे काटे येतात. पहा, हे पहा, याला असे बारीक बारीक काटे येतात. आणि ह्याची पण काटे यायच्या आत जर ह्याची भाजी तुम्ही खाल्ली तर हे पण चांगले असते. आणि ह्या काटमाठाचं फायदे असे की आपल्या अंगावर ज्या गांधी उठतात, खाजी येऊन गांधी उठतात, तर त्या गांधीला पण ह्याचा जर हा पाला आहे, हा पाला जर आपण वाटून जर लावला तर आपलं पित्त जे उठतं अंगावर, तर त्या पित्ताला आपल्याला फरक पडतो आणि त्वरित त्या गांधी नष्ट होतात. तर ह्याचे असे हे गुणधर्म आहेत. तर ही पण रानभाजी एक आपल्या भाजीतीलच भाजी आहे. तर ह्याचा पण तुम्ही उपयोग करून घ्या. अशी ही आपली रानभाजी आहे. तर ह्याच्यातील असे बारीक बारीक जे आहेत, हे पहा, इकडं अशी कोवळी कोवळी भाजी आहे. तर ही अशी आपण कोवळी कोवळी भाजी घ्यायची आहे आपल्याला ज्यावेळेस भाजी करायची त्यावेळेस. आणि हे आता मोठी झालेली आहे भाजी. तर ह्याच्या आपण असे शेंडे शेंडे तोडून आपण भाजी करूयात. हे पहा, हे असे शेंडे आपण तोडायचेत आणि ह्याची आपण भाजी करायची. ह्याची पण भाजी आयुर्वेदामध्ये खूप छान आहे. ह्याने पण म्हणजे आपली जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती पण ह्याने वाढते आणि प्रोटीनयुक्त अशी ही भाजी आहे. ह्याने खूप सारे आपल्याला प्रोटीन पण मिळतं, पण आपल्याला माहीत नसतं. तर ही अशी आपली नवीन एक आज रानभाजीची ओळख करून दिलेली आहे तुम्हाला आणि त्याचे औषधी गुणधर्म पण सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.